जायच्या टायमाला ये.
मी नाही नेक्स्ट टाइम येईन, रात्रभर तिथंच आहे वस्तीलाच आम्ही.
वस्तीलाच.
नेक्स्ट टाइम येईन, चिंबोरा घ्यायला येईन.
ये ये, नक्की ये. तुझ्यासाठी मस्त भरलेले चिंबोरी आणता.
हा पचास तोला ना, पन्नास तोला असेल वाटतं ना आरामात.
दारू तर दिसते.
तू दारू पितो?
दारू तर काय दिसते. माझ्या हातात सुद्धा ह्याच्यात.
तुम्ही दोघेच भांडा.
घे घे, एवढाच घे.
दे दे त्याला, दे दे दे, घे, रडू नको. पहिला बोलायला एक लाख मागतीलच.
एक लाख आपण दोन लाख.
मग जय शिवराय, जय ॲग्रिकल मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या Pranay सात हजार युट्यूब चॅनलवर आहे. तुम्ही सर्व मजेत असाल, मजेत असायला पाहिजे. तर आज आपण चाललो विशालच्या साखरपुड्याला. तर ट्रॅफिक फुल आहे, बघू शकता कल्याण शिलपाटेला अर्धा पाऊण तास झाला ट्रॅफिक मध्ये फसले. अजून किती टाइम लागेल ट्रॅफिक मध्ये फसन काय माहिती. कल्याण शिलपाट्याला खूप ट्रॅफिक होतं, लय समज एवढा रोड मोठा करून पण ट्रॅफिक इथं होतच होतं. पोचता पोचता सव्वा एक वाजला ऋषी भाऊच्या मच्छीच्या शॉपवर. तर चला ऋषी भाऊला भेटू आणि आपला ब्लॉग कंटिन्यू करू. शॉपवर पोचलो, साहेब भेटला. साहेबची शेंडी बघा कसली भारी आहे. राधेकृष्णाच्या मंदिरात शेठचं दुकानच बंद झाला. मच्छी बघायला आलता, शेठची मच्छी दाखवणार होतं, सगळं बंद झाला.
मच्छी नाही आता, मच्छी आता साडेतीन ला ये आता. जायच्या टायमाला ये.
साडेतीनला मी नाही, नेक्स्ट टाइम येईन, रात्रभर तिथंच आहे वस्तीलाच आम्ही.
वस्तीलाच.
नेक्स्ट टाइम येईन, चिंबोरा घ्यायला येईन.
ये ये, नक्की ये. तुझ्यासाठी मस्त भरलेले चिंबोरी आणता.
भरला चिंबोरा घ्यायला येणार आहे. सगळा खाली गेला मग दररोज एकलाच बंद करतं का?
एकला नाही, म्हणजे कस्टमर वर जसा कस्टमर असेल तसा चालू ठेवतो.
हा, आता आईला भेटायची इच्छा होती पण आईच आर्मीट आहे, आईचा भेटायचा राहून गेला का?
आई I I आर्मी.
आले आले आता चिकन बिर्याणी का चिकन पुलाव काय माहिती, खायचं काम करायचं बस.
दारू तर दिसते.
तू दारू पितो?
दारू तर काय दिसते देला.
दारू सारखा दिसते, मला वाटलं तू दारू पितो.
हा.
आता तीन वाजले, मग तू तयारी कधी करणार?
आता केलाय.
करणार. तुझं नाव काय पूर्ण?
देवीचा चेतना पाटील.
मी आणि मी कोण आहे तुझा?
मामा.
मामा. पप्पी दे मग मामाला. आ आमचा हुशार आहे ना धैर्य. धैर्य आमचा, आमचे बैल पण आहे ना धैर्य. बैलाचं नाव काय तुमचे?
मारुती.
मारुती. आणि डिस्को ना, सर्जा डिस्को.
दादला तिथं हे पण मारुती.
मारुती का?
दादल्या मारुती आहे.
एकटा एकटा पितो धैर्य, मला नाही पाजत बघ कसं गपचूप एकटा एकटा पितो, कसं एकटा एकटा पितो बघ. नको पी पी. नवरदेवाची गाडी पण रेडी होते आणि तिकडे आपण थार घेऊन आलेलो. आपली गाडी थार तिकडे पार्किंग केली वरती फुटपाथवर.
मामा
तर चला, काय बोलता,
इथेच आलाय.
इथे आला तू?
हे पाटील.
हम्म, माझ्या मागेच येतो तू. दारू पितो छी, आमचा धैर्य दारू पितो, दारू पितो छी.
नाही पीत.
मी आता सर्वांना सांगेन धैर्य आमचा दारू पितो.
आम्ही दारू नाही तुमच्या तुमच्या तुम दारू तर दिसतात तुमच्या.
मग काय आहे? थम्सअप दारू सारखा दिसतो ना.
हा मला पण करतात गावात.
एरोप्लेनचा आवाज येतो.
हा हा टाइम लागेल.
जायचं एरोप्लेन मध्ये, टाइम लागेल.
हा मग माझे इथे दुखतात म्हणून मी चाललाय.
दुखतं का? अच्छा.
पोळी नाही चालला तर दुखताला लागतात.
हलू हलू का होईना धैर्याची भाषा मी शिकून घेईन. या बड्डेला नाही बोलवलं ना तुम्हाला?
हा मी बघितलं होतं तुला.
बघितलं होतं.
हा
या बड्डेला तुम्ही मला बोलवलंच नाही.
हम्म, बर्थडेला मी तुला देणार होता.
कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. आपला काय मेकअप नाही, साधा सिंपल पावडर लावली, जराशी टिकला लावला, झाला काम. लेडीज अजून तयार नाही झाल्या वाटतं. साडेपाच इथंच वाजले. पहिला मला बोलली पाच वाजता निघायचं, साडेपाच इथंच वाजले, मग पाच वाजता निघणार कुठून? लेडीजचा हाच प्रॉब्लेम होतो, सांगताना एक टाइम ना निघताना एक टाइम मला, कारण की त्यांना मेकअप करायला टाइम कमी पडतो. निघता निघता पण थोडाफार मेकअप करतानाच ती काही ना काही राहून जातं. बाबा हे राहिले हे राहिले, थांब जरासं, आई शाडू लावू दे, हे लावू दे.
का
मला नाही माहिती, तुमचा तुम्ही भांडा,
माझ्या हातात होता ह्याच्यात पाहिला.
तुम्ही दोघेच भांडा.
घे घे एवढाच घे.
दे दे त्याला, दे दे दे, घे, रडू नको, घे घे धैर्य घे, नको रडू, धर धर धर, राहू दे, घे, राहू दे, घे, कला रडत, असू दे, घे, अरे असू दे, घे,
नाही
बारीक पोरे का रडत तू पण. ये दे त्याला, दे, ये ये दे ते, ये ये तू बाहेर ये, द्यायला सांगतो, ये द्यायला सांगतो, तू इकडे ये, द्यायला सांगतो, तिथे शॉक लागल, ये शॉक लागल तिकडे,
नाही राजे.
देईल ती, थांब ना, ये पकडा दे, ते द्यायला सांगतो, दे दीदी त्याला दे, रडत ते, जाऊ दे, ती गुडगल आहे, ती लगेच देल. धर धर.
हे बघ खालती पडला.
तो कसा बसलं बघ. चल बघ, दे, जाऊ दे, चल घे घे, जा देत बघ. किती हट्टी जिद्दी आहे रे आमचा धैर्य.
रडकी रडकी आहे.
रडके, दे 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 त्याला, राहू दे, दे दे, देत ना ती,
हे देते ना रे. माझं कमी आहे.
घे ना. फायनली मुहूर्त निघलेला आहे बघ. तर फायनली बघू शकता आपण लोकेशनला तर पोहोचलेलो आहे. एक आपली थार, अजून एक थार पुढे, एक सुवी, अजून एक गाडी पुढे.
तिला सजावट बघू शकता तुम्ही, फुल एकदम व्ही आय पी सजावट आहे. स्टेज बघू शकता, एकदम सुंदर असा. साखरपुड्याला जावरा भारी आहे, मग लग्नाला किती भारी असेल तुम्ही इमॅजिन करा थोडा.
घे दे रे अजून तुला.
अजून पाहिजे का?
बस.
अजून नको खा तेच, अजून तेच नाही संपत त्याचं.
आधी हे खा.
तर आता नॉनव्हेज खाला, आता व्हेज ट्राय करतो, व्हेज कसं लागतं बघू. तर बघू शकता नवरीची एंट्री झालेली आहे.
एकददन्तशकपिलो गजकर्णकालम्बोदरश विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननाद्वादशैतानि नामानि पठे शृणुयादवे विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे.
धैर्य ज्यूस पिला, कबाब खाला, अजून काय पाहिजे तुला आता? आईस्क्रीम भाई, आईस्क्रीम भेटेल का? अरे नवऱ्याचा भाचाच आहे, सक्का भाचाच आहे तो, नाराज होल तो. एकलो एकुलता एक भाचाच आहे, नवऱ्याच्या भाच्यासला ना देत म्हणजे काय बोलायचं आता, कपला विषय. बघ मामाला नाव सांग, नाही देत बरं आईस्क्रीम.
बाबू थोड्या वेळ थोड्या.
मामाला नाव सांग, दुसऱ्या वेळेला दुसरा आईस्क्रीम मला बोलव बरं, यो आईस्क्रीम देतच नाही बरं. बघला मामाच्या नाव सांगलं तर आईस्क्रीम भेटला ना आपल्याला. बाबा हा ही भारीवाली आईस्क्रीम आहे, घे. हा आता तुला आईस्क्रीम दिला मना द्यायला बघायचं आहे का? नाही रे मना दे, नको का, बस झाला बस झाला. तर बघू शकता रवींद्र चव्हाण साहेब तर आता चाललेले आहेत आता व्हिजिट देऊन.
श्रीमन्महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. सजाध्वदने.
पाऊस उपाशी आहे ना, इथं ज्यूस पीत बसले काय आहे का नाही? नको चार पा भाच्या सोबत पिलं. आमचे नवरदेव अरे साखरपुड्याला आम्हाला भारी, मग लग्नाला किती असेल? लाख रुपयाचा तरी भटका आहे मग, लाख रुपयाचा भटका आहे आता मग. अरे मग तू व्ही I P, तुम्ही तर पाच लाख द्यायला पाहिजे भाई.
आता बघू शकता इथं बडीशॉप आहे साईडला, अजून बडीशॉपचे व्हरायटी बघा आणि पानचे पण खूप सारे व्हरायटी आहे. बघू शकता फायर पान, सर्व पान प्रकारचे पान आहे तिथे. मी तर काही खाला नाही, फक्त तुम्हाला दाखवायचं काम करतो. काय काय इथं बघा, फ्रूट सलाड कसे कट करून ठेवलेले आहेत, कसे डिझाईन केलेले बघू शकता.
तर सलाड कटिंग बघू शकता कसली भारी केलेली आहे. इकडं पण सलाड, फ्रूट सलाड आणि हे तराजूमध्ये तोडलेलं आहे बघू शकता.
हे काय पपया, अजून काय काय फळ आहेत तुम्हीच बघा आणि एन्जॉय करा फुटेज. डेकोरेशन तर एकदम मस्त केलेले आहे, बघू शकता तुम्ही.
फ्रूट सलाड कसं सजाव आणि बघू शकता.
पेरू कलिंगड बघा कसं सजावट केले.
मला वाटलं जेवणाचा सेक्शन फक्त तिकडे, इकडे पण आहे बघू शकता तुम्ही. मंडपाच्या या साईडला पण जेवणाचं सेक्शन आहे.
वाजत गाजत नाचत पाण्यात सूर्य होरीला. सन आयलय गो आयलय गो नारली पुनवेचा.
तर बघू शकता वरती व्ह्यू.
या वळणावर पुढील पुन्हा एकदा धमाकेदार गीत आम्ही तुमच्या समोर घेऊन येतोय. आमचा हा संपूर्ण बँड केतन पाटील परत
विशाल भाईनी आवरा सोना दिले साखरपुड्याला, लोकांच्या घराने भांडणं लावील.
तेव्हा ब्राह्मणांच्या साक्षीने पुरावा.
आवरा सोना साखरपुड्यालाच आवरा सोना देता यो तर कसा व्हायचा? लोकांचा साखरपुडं पण करायला घाबरतील. आवरा सोना तुम्ही साखरपुड्याला देता, मग लोक लग्नाला किती देईल हा विचार करा तुम्ही.
ताई इकडे बघ ताई. थांबा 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 थांबा, इथे बघा आता सगळ्यांनी समोर.
पण मला माहिती आहे की आपला पारंपरिक हा सगळा सोहळा आहे.
नातवाला घेऊन कुठे फिरत मग? खालती पाडशील बघ, पाडला त्यांचं. थांब त्याला सीधा करून मला शोध. बघ आईचा पान लय छोटा आहे.
आमच्या सर्व बहिणीसाठी आतुर आहेत हा क्षण
हा पचास तोला ना, पन्नास तोला असेल वाटतं ना आरामात. आवरा वजन उचलतं का का मी पकडू?
पुढच्या काही क्षणातच क्षणातच तो क्षण
मस्त मेकअप केले आज, मेकअप भारी केले. इकडे बघून चाव चाव बरफ चाव परत चाव चाव चाव.
बघा, हा क्षण खास आहे, त्यामुळे वेळ पण खास लागते.
हा बर्फ आवडतं तुला खूप.
सर्व पूर्वतयारी करून
तर बघू शकता नवरीसाठी नवऱ्याकडून किती ज्वेलरी आणले.
कल्याण पूर्वचे नवनिर्वाचित आमदार सन्माननीय श्री राजेश दादा मोरे यांचं इथे आगमन झालेलं आहे.
साखरपुड्याला एवढी ज्वेलरी आहे का चक्कर येऊन पडेल माणूस.
मला पहिला वाटलं या साईडला व्हेजचा आहे, या साईडला नॉन व्हेजचा आहे. नाही, या साईडला पण तेच आहे, फक्त या साईडला तो व्ही आय पी सेक्शन आहे. बघू शकता तुम्ही, या साईडला पण सेम. आता सगळा ग्राउंड खाली आहे एकदम. जेवणाच्या सेक्शन मध्ये आलो आता, सर्व लाईनीत सर्व आहेत. काय काय विचारूया त्यांना. ये क्या पहला इसमें?
चिकन बिर्याणी.
मैं इतना सोच के क्यों बोलता है?
चिकन बिर्याणी.
और इसमें दाल मुंडे आणि याच्यात ग्रीन चिकन.
दाल मुंडे. ग्रीन चिकन.
आणि याच्यात बघू शकता प्रॉन्स आहे आणि इकडे मटन मसाला आणि इकडे तव्यात काहीतरी फिश फ्राय केलेले बघू शकता. आणि तिथं मलाई कबाब आणि भाकरी आहेत. तर बघू शकता आता बिर्याणी, मटन, अजून दालमुंडी, मलाई टिक्का, प्रॉन्स सर्व आता जेवायला घेतलंय, जेवण घेतो ना. फायनली बारा वाजला तरी अजून नाश्ता बघू शकता तुम्ही.
निघाला नवरा घोऱ्यावर, नाचीन बाई मी तालावर, नाचीन बाई मी तालावर. आज कोली वाऱ्यात येईल वरात, लगीन दारात बाई ग. आज कोली वाऱ्यात येईल वरात, लगीन दारात बाई ग.
तर नॉनव्हेज खाऊन झाला, बारा वाजले. त्याच्यानंतर मी व्हेज खायला घेतलं, मम्मीने पण व्हेज घेतला, बाकी सर्व नॉनव्हेज खातात. बघू शकता तुम्ही सर्व फॅमिली जेवायला बसलेली आहे. तर आता जेवून घेऊया, नंतर आपला ब्लॉग कंटिन्यू करू. जेवता जेवता साईडच्या बिल्डिंगवर नजर गेली, चार बाई कसं बघा जेवायसाठी लावारल्या ना हावारल्यासारखं बघता, जसं काय आम्हाला बोलवतील बरं की काल ते येऊन जेवा ना गप, आम्ही जेवायला नाही नाही बोलू, या जेवायला या. कसं वर्षी लाल टाकता बघा जेवणान, म्हणजे आवरा भारी भारी डिश जेव आवऱ्या डिश होत्या का, का बघूनच पोट भरला सगळ्यांचा. वरती बघून बघून हे बघा कसं एरिया कसं.
दीड वाजला तरी काय अजून निघायचं नाव नाही घेत सगळे. बघू शकता अजून इथेच आहेत सर्व.
पैसा कलर बाद आहे.
आता घ्यायचा तेवढा घ्या, नंतर आम्ही पण डबल घेऊ, आम्ही पण डबल घेऊ. हा.
दादा
दादा कन्फ्युजन झालं, दादाचा खिसा खाली होणार आहे ना आता. पहिला बोलायला एक लाख मागतीलच,
त्यांनी एक लाख तर आपण दोन लाख.
मग मी सोडणार नाही तेव्हा. पैसे आता एक लाख रुपये मागता आणि एक लाख रुपये त्याचं काय झाडला टांगल्या मागता काय भाऊ, जरा कमी मागा.
पाच बोलले ना, पाचशे डबल करा, दहा देऊन टाका. पन्नास हजार आमच्या खिशात नाही सगळ्यांच्या आता.
हे माझी बुटा घालचल मी पिण्याच्या चपलीच्या इथं.
हा हा दादा दहा, दादा दहा. दादा
एवढेच पैसे उरले.
एकच फुटा ना दादा.
आपण नाही, आम्ही घेऊ, तुम्ही नाही. पूजा आणि मी घेईन, तुमचं नाही, आपण दोघांच. यांना नाही, तुम्हाला नाही, आम्ही दोघीच घेऊ. हा तुम्हाला नाही. तू आता गेली, आता तू झाली बाय बाय, तुझा नाही हक्क ते पैशाला, आमच्या दोघांचा आहे. हा, आम्ही दोघं आहो. हा आहे, आपण तिघ आहो, तिघ आहो. ना आम्ही तुमच्याकडची घेऊ, हा यांच्याकडनंच घ्यायचंय.
तर फायनली आता दोन वाजलेले आहेत, आता सर्व घरी गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही.